जळगाव जिल्ह्यातील चोपडा येथे नगरपालिकेच्या मागील परिसरामध्ये कुंटण खाण्यावर पोलिसांनी छापा टाकून बळजबरीनं वेश्य व्यवसायात भाग पाडलेल्या पन्नास महिलांची पोलिसांनी सुटका केली असून कुंटणखाणा चालवणाऱ्या अकरा दलाल महिलांना पोलिसांनी ताब्यात घेतलं दरम्यान सुटका करण्यात आलेल्या महिलांची शासकीय महिला वस्तीगृहात रवानगी करण्यात आली असून अकरा दलाल महिलांविरुद्ध चोपडा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला सदर प्रकरणी मोठा रॅकेट असल्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली असून ज्या दृष्टीने पोलिसांकडून या घटनेचा तपास करण्यात येत असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक माहेश्वरी रेड्डी यांनी दिली आहे सदर कारवाईमुळे चोपडा शहरासह जळगाव जिल्ह्यात मात्र मोठी खळबळ उडाली आहे लोकसभेच्या पार्श्वभूमीवर ही मोठी काही दिवसापासून अशा चोपडा शहरामध्ये एक वार्ड नंबर चौतीस या ठिकाणी रेड लाइट एरिया आणि काही लोकांनी वेशावर प्रवृत्ती करताय अशी माहिती प्राप्त झाले होते माहिती प्राप्त झाल्यानंतर आपलं एस डी पी ओ आणि चोपडा शहर पोलीस स्टेशनच्या पी आय त्यांनी प्लॅन करायला सुरू केलं कालचं सायंकाल कालच्या दिवशी सायंकाली एका कंटर्नी त्या एरियामध्ये पाठवण्यात आले होते आणि पंटरने त्या एरियामध्ये प पैशाचे ट्रान्झॅक्शन झाल्यानंतर पोलिसांना इशारा दिला पोलिसांना इशारा दिल्यानंतर तिथं पोलिस टीम पोहोचला आणि तिथं एकूण अकरा मालकी म्हणजे पिम्स या महिला तिथं तिथं दिसून आलं आहे आणि त्या एरियामध्ये अकरा लोकांना आम्ही ताब्यात घेतलं आणि व टोटलमध्ये एक पन्नास महिलांना आम्ही विक्युरे रेस्क्यू करण्यात आलेला आहे सुट्टा करण्यात आलेला आहे आणि ही जे पन्नास महिलांना आम्ही आशादीप वसतिगृह महिला सुधारगृहामध्ये कोर्टाच्या आदेशानुसार त्यांना तिथं ता ठेवण्यात आलं आणि जे अकरा आरोपी आहे अकरा आरोपींना आम्ही अटक करण्यात आलेला आहे जे आरोपी यांची पार्श्वभूमी काय काय आरोपीच याच्यापूर्वी कोणत्या कोणत्या गुन्हामध्ये सहभाग आहे त्याच्या शोध चालू आहे आणि याच्यापूर्वी पण मागच्या वर्षी पण एका नऊ आरोपीला त्या एरियामधूनच त्यांना अटक करण्यात आल्या होत्या त्या नऊ आरोपीपैकी काय लोक या गुन्ह्यामध्ये पण आहेत अशा आतापर्यंत समजलेलं आहे पुढील तपास चालू आहे या काही इतर राज्यांच्या पण महिला याच्यामध्ये समावेश आहे का जवळच मध्य सीमा आहे पन्नास पैकी काही लोकांचा अड्रेस मध्य प्रदेशचं पण आहे काही लोकांचं मदत महाराष्ट्राचा पण अड्रेस आहे बाहेरची पण लोक आहेत ते प्रथम आता सर्व लोकांनी चोपडाचा अड्रेस दिला त्यांचं पूर्ण <laughs> आयडेंटिटी व्हेरिफिकेशन चालू आहे आयडेंटिटी पूर्ण व्हेरिफिकेशन झाल्यानंतर ही मूल कुठलं राहणार आहे ही गोष्ट आपल्याला समजेल काही दाबून ठेवण्यात आलेलं होतं ते जे अकरा आरोपी आहे मालकीन आहे ती पन्नास मुलींना दाबून ठेवलं होतं आणि त्यांच्याकडनं वेश्यावृत्ती करायला त्यांच्याकडे जबरदस्ती करायला लागलं अल्पवयीन मुलींचा काही समावेश आहे का अल्पवयीन मुली कोणी आता समोर नाही आलेल्या अशी घटना ना घडू म्हणून पोलिस आता कशा पद्धतीने कारवाई करणार किंवा कसं लक्ष ठेवणार अशा घटना परत त्या एरियामध्ये होऊ नये म्हणून आम्ही ते एक जागा अतिक्रमण मध्ये आहे अतिक्रमण अतिक्रमामध्ये झोपड्या बनवलेल्या होत्या महानगरपालिकेला आम्ही लेटर देणार आहे आणि त्याच्यासोबत जे इलेक्ट्रिकसिटी कनेक्शन आणि बाकी जे सुविधा आहे ती पण इलिगल म्हणून समजलेलं आहे संबंधित इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट आणि बाकी लोकांना पण आम्ही पत्रव्यवहार करणार आहे आम्ही पूर्ण काळजी घेते की परत या ठिकाणीवर परत बसणार नाही अशी आम्ही काळजी घ्यायचे प्रयत्न चालू आहे सर शहरात अनेक हॉटेल्सवर लॉजिंगच्या नावाखाली व्यवसाय सुरू याच्यावर काही कारवाई होईल का येणाऱ्या काळात नक्की म्हणजे जसं कंप्लेंट प्राप्त होत आहे त्याच्यावरती पूर्ण प्लॅनिंग करायचं असते कायद्याप्रमाणे फंटर लावणं आणि त्याच्या कायद्यानुसार काम कारवाई करायचं असते त्याच्यात तेवढी प्लॅनिंग लागते ते प्लॅनिंग अनुसार जेव्हा प्लॅनिंग सक्सेसफुल होईल त्याच्यावरती देखील का कारवाई होणार आहे